नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. 9 डिसेंबरला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अमानुषपणे, अमानवीय पद्धतीने, निर्घृण पद्धतीने हत्या झाली आणि त्यानंतर बीडच्या गुन्हेगारीचे एक एक किस्से समोर येताना सुरू झाले. एक एक फाईल्स ज्या आहेत त्या ओपन होताना आपल्याला पाहायला मिळाल्या. मग अगदी महादेव मुंडे प्रकरणापासून सौरभ भोंडवे प्रकरणापर्यंत विविध केसेस ज्या आहेत, ज्या दबल्या गेलेल्या केसेस होत्या त्या समोर येताना पाहायला मिळाल्या. मग राखेची गुन्हेगारी असेल, राखेच्या माध्यमातून होणारी गुन्हेगारी असेल, कोयता गँगची गुन्हेगारी असेल, या सगळ्या गुन्हेगारी बरोबर ही सगळी गुन्हेगारी रोखण्यासाठी आता बीडचे नवीन पोलीस अधीक्षक आणि ज्यांची पोलीस प्रशासनामध्ये एक सिंगम अधिकारी अशी ओळख आहे, त्या नवनीत कावत यांनी खास मेगा प्लॅन आखल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे छोटे मोठे सराईत गुन्हेगार असतील त्यांच्यावर MPDA आणि मकोका अंतर्गत कारवाई करण्याबरोबरच आता नवनीत कावत जे आहेत ते ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. 21 वाळू तस्करांवर जे आहे ती त्यांनी कारवाई केलेली आहे, तर 56 जणांना कार्यालयामध्ये बोलवत त्यांनी जो आहे तो इशारा देखील दिलेला आहे. नेमकं बीड पोलिसांचा मेगा प्लॅन काय आहे आणि बीड पोलीस अधीक्षक कशा प्रकारे ऍक्शन मोडवर आलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि या चर्चेत माझ्यासोबत आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, बीडमधली गुन्हेगारी जी आहे, गुन्हेगारीच्या रोज एक एक नवीन नवीन फाईल्स ओपन होत असताना आता बीड पोलीस ऍक्शन मोडवर आलेत, काय सांगशील?
निश्चितपणे संकेत, तुला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये त्या आलेले होते. त्या ठिकाणी बैठक घेतली आणि या बैठकीनंतर त्यांनी पाहिलं तर बीडच्या पोलीस अधीक्षकांना सुनावल्याचं पाहायला मिळालेलं होतं की या प्रकरणामधला कृष्ण आंधळे 50 दिवस झाले तरी पोलिसांना का सापडत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचा वचक हा गुन्हेगारांवरती असला पाहिजे असं सुद्धा अजित पवार म्हणाले होते. आणि यापूर्वी जर तुला माहिती असेल तर काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांना देण्यात आलेलं होतं त्यावेळेस मध्यरात्री 1:30च्या सुमारास अजित पवार बीडमध्ये दाखल झाले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये जवळपास जिल्हाधिकाऱ्यांनी 2000 जणांना मला वाटतं संकेत नोटीस पाठवल्या होत्या, जवळपास 2000 सह्या केलेल्या होत्या, प्रतिबंधात्मक नोटीस पाठवल्या होत्या, 1000 सह्या केलेल्या होत्या आणि अजित पवार यांनी त्यावेळेस बैठक घेतली होती रात्री मध्यरात्री 1:30 वाजता.
2000 लोकांना नोटीस पाठवल्या आणि त्याच्यासाठी 9000 फाईल्सवर सह्या केल्या होत्या.
आणि त्यानंतर पाहिलं तर बीडचं प्रशासन हे ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर जर पाहिलं तर बीडचे पोलीस अधीक्षक आता नवनीत कावत जे आहेत ते सुद्धा ऍक्शन मोडवरती आलेले आहेत. त्यांनी तब्बल 26 जणांवरती वाळू माफियांवरती प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर जवळपास 56 जणांना त्यांनी नोटीस सुद्धा बजावलेल्या आहेत आणि त्यांनी इशारा दिलेला आहे असं एकंदरीत पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी वाळू माफियांवरती आता जिल्हा प्रशासनाचा वचक राहणार का हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे. कारण बीडमध्ये जी गुन्हेगारी वाढती संख्येत त्यामध्ये पाहिलं तर वाळू माफिया असतील, त्याचबरोबर राख माफिया असतील, त्यामुळे बीडमधली गुन्हेगारी हे वेगात उच्चांक गाठल्याचं पाहायला मिळतं. आणि या गुन्हेगारीवरती वचक कसा ठेवायचा या दृष्टिकोनातून आता अजित पवारांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारल्याच्या नंतर कुठेतरी अजित पवार ऍक्शन मोडवरती आलेले आहेत आणि त्यामुळे अजित पवारांचा जो धडाका आहे त्याचं कुठेतरी प्रतिबिंब आता जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या कामगिरीमधून दिसून येते. कारण बीडच्या पोलीस अधीक्षकांना ज्यावेळेस अजित पवारांनी सुनावलं की या प्रकरणामध्ये संतोष देशमुख प्रकरणामध्ये हे मारेकरी असणारा तो कृष्णा आंधे फरार आहे, तो का सापडत नाही, त्याचबरोबर बेशिस्तपणे जे आहे रिव्हॉल्वर बंदुकीचं प्रदर्शन करून रील्स बनवल्या जात आहेत त्यांच्यावरती कारवाई का होत नाही, जे कोणी अशा रील्स बनवतील त्यांचे आम्ही थेटपणे बंदुकीचं लायसन रद्द करू असं अजित पवारांनी सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर आता त्या अनुषंगानं आता navneet kanwat यांनी बेधडकपणे आता कारवाई केल्याचं पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर आता त्यांनी थेटपणे 26 वाळू माफियांवरती जी आहे प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे, त्याचबरोबर 50 पेक्षा जास्त जणांना इशारा सुद्धा दिलेला आहे.
राजारत्न, छोटे मोठे जे सराईत गुन्हेगार असतील त्यांच्यावर सुद्धा MPDA आणि मकोका अंतर्गत कारवाई जी आहे ती केली जाईल असं देखील navneet kanwat यांनी काही दिवसांपूर्वीच सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं.
निश्चितपणे संकेत आपण पाहतो की बीडमध्ये जी गुन्ह्यांची मालिका सुरू झालेली, जर तुला आठवत असेल की संतोष देशमुखांना 9 डिसेंबर रोजी अपहरण करून ज्या निर्घृणपणे मारण्यात आलं आणि या हत्येचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले होते. राज्यभरामध्ये संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, या हत्येतील गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करा यासाठी मागणीसाठी राज्यभर जन आक्रोश मोर्चे निघताय. जर पाहिलं तर आज याच मागणीसाठी जर पाहिलं तर धनंजय देशमुख जे की संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी भगवान गडावरती जाऊन नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की काही दिवसांपूर्वी तुला आठवत असेल तर त्यांनी थेटपणे धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला होता की भगवानगड त्यांच्या पाठीशी आहे, परंतु माझ्या भावाला न्याय द्या या मागणीसाठी धनंजय देशमुखांनी नामदेव शास्त्री यांची सुद्धा भेट घेतली. आणि या प्रकरणामध्ये पाहिलं तर कठोरात कठोर काहीही करून या प्रकरणातील दोषींवरती कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर तुला आठवत असेल तर बीडमधले ज्या गुन्हेगारांनी जो उच्चांक गाठलेला आहे, सुरेश धसांनी जी एक एक नवीन प्रकरण बाहेर काढताय, तर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर कालच जे गुणरत्न सदावर्ते आहेत त्यांनी सुद्धा एक प्रकरण बाहेर काढलेलं आहे की
बुट्ट्या गायकवाड.
बुट्ट्या गायकवाड या प्रकरणामध्ये जेही दोषी असेल त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई व्हावी. त्यामुळे बीडचा जे 10 वर्षाचा जो रक्तरंजित इतिहास आहे त्याचे एक एक किस्से एक एक पडणे आता बाहेर पडतायत आणि त्याच अनुषंगानं आता या गुन्हेगारीवरती कसा वचक ठेवता येईल त्या अनुषंगानं आता प्रत्येक टोळीवरती मकोका अंतर्गत गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर आता या खंडणी प्रकरणातील आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याचबरोबर इतरही बीडमधल्या टोळ्या आहेत त्यांच्यावरती सुद्धा आता पोलीस प्रशासनाकडून मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. आणि बीडमध्ये कसं योग्य पद्धतीचं शासन न्यायप्रविष्ट शासन कसं प्रस्थापित होईल या दृष्टिकोनातून बीडचं प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे प्रयत्न करताना दिसून येत आहे.
निश्चितच राजरत्न, प्रशासनातले सिंगम अशी ज्यांची ओळख आहे त्या नवनीत कावत यांनी ज्यावेळी बीडचा चार्ज स्वीकारला SP म्हणून, त्यावेळी हा पोलीस अधीक्षक म्हणून, त्यावेळी नवनीत कावत यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा ज्या आहेत त्या बीडकरांना आणि महाराष्ट्रवासियांनाही असल्याचं पाहायला मिळतं. कारण बीडमधलं फोफावलेलं गुंडाराज असेल, माफिया राज असेल, ऊस किंवा वाळू तस्करांनी घातलेला थैमान असेल, राख माफियांनी घातलेला थैमान असेल किंवा राखेतून पवनचक्क्यातून होणारी ही या सगळ्या गुन्हेगारी आणि खंडण्या असतील, या सगळ्यांना वर बसवण्याचं, जरब बसवण्याचं आव्हान बीडच्या पोलीस यंत्रणेसमोर होतं. काही पोलीस अधिकारी या सगळ्यामध्ये गुन्हेगारांना थेट आणि अप्रत्यक्षपणे मदत करतायत असा आरोप सातत्याने मग अगदी तृप्ती देसाई, अंजली दमानिया किंवा अगदी सुरेश धस सुद्धा करताना पाहायला मिळतात. या सगळ्यांना वर जे आहे ती कारवाई करून कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्याचं आव्हान हे बीडचे नवे पोलीस SP म्हणून नवनीत कावत यांच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनातनं तयारी जी आहे किंवा त्या दृष्टीने जी आहे ती पावलं पडायला सुरुवात झाली असं या निमित्तानं म्हणू शकतो आपण. काय सांगशील?
निश्चितपणे संकेत, आपण बघतोय की बीडमध्ये ज्या पद्धतीचा जो रक्तरंजित इतिहास पुढे येतोय, अगदी जे मुंडे प्रकरण होतं, जे म्हणजे अर्भक म्हणजे महिला अर्भक म्हणजे मुलींची जी हत्या, सुधा मुंडे प्रकरण, हे जे सुधा मुंडे प्रकरण होतं त्याने बीडची प्रतिमा तेव्हाच मलिन झालेली होती.
सुधा मुंडेंचं प्रकरण.
त्यानंतर आपण पाहिलं तर एक एक किस्से, काही दिवसांपूर्वी सदानंद कोचे जे आहेत बीडचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी सुद्धा बीडमध्ये जे गुन्ह्यांची मालिका आहे त्याचं सत्रच टॉप न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याचबरोबर आता बीडमधली गुन्हेगारी जी आहे ती काहीही करून संपून एक सुशासन प्रस्थापित व्हावं या अनुषंगानं आता स्वतः अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आता पोलीस प्रशासन सुद्धा कामाला लागल्याचं पाहायला मिळतं. कारण हे जे नवनीत कावत आहेत ते सिंगम अधिकारी म्हणून ओळखले जातात आणि त्याच अनुषंगानं आता हे बीडमधले जे राख माफिया असतील, त्याचबरोबर वाळू माफिया असतील, त्याचमध्ये छोटमोठे खंडण्या मागणाऱ्या ज्या टोळ्या असतील त्यांच्यावरती काहीही करून आता प्रतिबंधात्मक कारवाई आता बीडचं पोलीस प्रशासन करताना दिसून येतंय आणि त्याच अनुषंगानं आता त्यांनी navneet kanwat यांनी एक पाऊल पुढे टाकल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितच नवनीत कावत यांची ओळख प्रशासनातले सिंगम अधिकारी अशी आहे आणि सुरेश धस जसं नेहमी म्हणतात तसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामधलं सोटमूळ सापडलंय, आगंतुक मूळ अजून सापडणं बाकी आहे. तर या सगळ्या सोटमूळ आणि आगंतुक मुळांचा जो आहे तो त्यांना कठोरातली कठोर शिक्षा करून पोलिसांचं जे ब्रीदवाक्य असतं, महाराष्ट्र पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खरेदीगृह आहे, ते ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी जी आहे ती रोखण्यासाठी कठोरातली कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला महाराष्ट्र आपली बातमी.